नमस्कार मित्रांनो, कोकणकर suhas vaje या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आपण मागच्या आठवड्यातच गावी आलो होतो आणि पुन्हा आता ह्या आठवड्यात गावी आलो आहे. मागच्या आठवड्यात आपण आलो होतो बोटिंगसाठी आणि त्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघितला असणार. आणि आता आम्ही फॅमिलीला सोडण्यासाठी गावी आलो आहे. ऊन जबरदस्त आहे आणि ऊन एवढं असण्याचे कारण म्हणजे आपण जी झाडं कमी तोडून टाकलेत, त्याच्यामुळे एक संदेश असा असेल की झाडं कमी तोडा आणि जास्तीत जास्त झाडं लावण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला ह्या गरमीचा किंवा उन्हाचा स- सामना करायला बरं पडेल. आता आमच्या लोकांनी बघा मागे सगळे फाटे ठेवलेत आणि सुके असतात आणि पावसामध्ये काय करतात, चूल पेटवण्यासाठी उपयोगी पडतात. आणि सगळी संध्याकाळी आता आपल्याला खोपीमध्ये टाकतात. खोप तुम्हाला माहिती की नाही मला माहिती नाही, तुमच्याकडे काय बोलतात तुम्ही नक्की सांगा. आणि पुढचा व्हिडिओ बघा, जेणेकरून आपल्याला एक नवीन स्पॉट बघायला भेटेल. आणि चॅनलवरती जर नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओची लिंक किंवा तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. आणि सबस्क्राईबचं बटन दाबणे तुमच्यासाठी खूप छोटं काम आहे, पण माझ्यासाठी ते मोठं काम करून जाईल. त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला पुढचा व्हिडिओ बघा. चला, तुम्हाला मगाशी म्हटलं मी व्हिडिओमध्ये खोप कशाला बोलतात, आमच्याकडे खोप कशाला बोलतात, ती फाटी कुठे स्टोअर केली जातात, साठवली जातात, ते तुम्हाला दाखवतो मी. ऑलरेडी अर्धी त्याच्यामध्ये ठेवलेलीच आहे, व्हिडिओमध्ये बघितलं असेल त्याला खोप असं बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात माहिती नाही. हे सगळे आपण साठवून स्टोअर करतो. पावसाळ्यामध्ये सुकी लाकडं मिळत नाही, त्याच्यामुळे आपण याचा वापर करतो. तुमच्याकडे ह्याला काय बोलतात नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आमची जबरदस्त आहे, जबरदस्त मजा असते. सगळं ओरिजिनल आणि आपलं स्वतःच्या घरची वस्तू चला, आपल्याला बघायला भेटणार आहे. चिवबा बसले. कुठे चालले, कुठे? ऊन आहे की नाही? सकाळी सकाळी हा येत आहे पाणी प्यायला. हा मग चालत का आलाय उन्हात नाही, रिक्षा करून जायचा. हा मग आणतो, पाणी आणतो. मित्रांनो, आपण सकाळपासून व्हिडिओ बघितला आणि आता आपण चाललोय. तुम्हाला म्हटलं एक नवीन स्पॉट बघायला मिळेल आणि आम्ही चाललोय आता. कुठे चाललोय? कड्यावरचा गणपती अंजारला.
गणपती बघायला.
आणि पावसाची सुरुवात झाली, क्लायमेट पावसाचं झालंय आणि एक एक थेंब पावसाची सुरुवात झाली. आणि हा जो अनुभव आहे पहिल्या पावसाचा कोकणामध्ये आणि गावामध्ये जबरदस्त फील. कसं वाटतंय सार्थक?
एक नंबर,
शिव, कसं वाटतंय पाऊस?
एक नंबर. आणि मुंबईला गेली पाऊस पण नव्हता पडलेला, पण गावाला पडला आणि पाऊस पडणार आहे.
हा, आणि इकडे पाऊस पडतोय, त्याच्यामुळे आपण आता पुढचा व्हिडिओ बघत राहा. आणि आपण आता चाललोय कड्यावरचा गणपती अंजारले येथे. चला पुढचा प्रवास बघूया आपण. हा कुठला मुगीज मार्ग आहे?
चल, हा मुगीच आहे दगडावून.
मग नाही कुठला ही दगडवणे.
आता बाहेर पडणारा उडवलो.
आपल्या इथे पण शिर्कीच्याकडे पण हाच रोड जातो ना.
हो,
रोड केवढूसा गेला रे.
काम चालू आहे बघ.
काम चालू आहे
हा रोड मोठा होईल. त्याच्यात नाही स्पेशल हो पाय बस टाकली. या अशा रोड ऑर्डर
साईरा.
चिऊ, तिकडे बा.
चला कडावरच्या गणपतीला आपण निघालो दर्शन घ्यायला आणि आपण शॉर्टकट चाललोय कुठून?
दगडावणी
दगडावणे.
आधी
मला झोंबी बघायची.
सोनेरी बाबू इथे झाली होती. आज काय तो थांबत
मस्त मंदिराच्या बाजूला शाळा आहे.
काय गावचं नाव आहे?
गणपतीपुळे
गणपतीपुळे.
चालायला लागलं.
कादिल बेटा समोर गेलो मंडणगड आणि इकडे या साईडला डाव्या हाताला अंजारला केळशी.
समोर यायला मंडणगड. हा इकडे आपण अंधारला केळशी.
मी इथेच थांबायचं ना आपल्याला?
हो, जरा विचार आहे काजू फाटे जाऊ का जाऊ पुढे जाऊ.
नाही नाही, जिकडे जातो आम्ही येतो.
हो, इकडे पिचडोली देयन सुकोंडी अंधारले बघ, तेवीस किलोमीटर अंधारला आहे.
कोंडी चुडली अंजारला, बरोबर. इथं समोर बघताय कड्यावले गणपती मंदिर अंजारले आणि हे मेन मार्केट आहे इथलं कुडावले. इथं आणखीन बघाल तर समोर पिचोडली आठ, देवेंग अकरा, सुकोंडी पंधरा आणि अंजारले तेवीस. हा मेन नाका इथला. आणि आमची दुसरी गाडी आली आता मामाच्या बरोबर. किती वेळ?
आपल्या दोन गाड्या आहेत. हा कुठे गेला या साईडला? डाव्या हाताला दापोली, समोर अंजारला
दापोली समोर अंजारले, इकडं कादिवली आपण आलतो <clears throat> आणि इकडं केळशी आडे मंडणगड, इकडे इकडं राईटला आपण.
सरळ. राईट. अच्छा, समोर हा राईटला गेलाय तो. अंजारला गणपती मंदिर.
आणि इकडं बिअर शॉप आहे.
परिचित पर्यटनचे हार्दिक स्वागत. आडे सात किलोमीटर, केळशी बारा, मंडणगड पंचेचाळीस किलोमीटर इथून.
मग सांगतोय तुला मी,
बापरे.
सगळे हॉटेल आहेत हे बघ.
मित्रांनो, आता पोहोचलोय कड्यावरील श्री महागणपती अंजारले. हे बघा समोर गेट. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय आणि समोर हा कळस.
तिथे काय
गर्दी किती आहे रे म्हणते आता बा. मित्रांनो, हा कळस कड्यावरच्या गणपतीचा. आतमध्ये मला वाटत नाही व्हिडिओ अलाउड असेल. कधी आलात तर नक्की भेट द्या. इकडे हा समुद्र.
काय ते काय काय सैरा?
हा बोलतो हाफ टाइम
अगं चल, चालेल चल.
नाही नाही, चल चालते. लहान पोरांना, मोठे अगं मोठ्या माणसांचं दिलेलं आहे, ते फाटलेले असतात ना ते ना.
मग काय बोल चला.
कुठं पाहून जाऊ ना.
एक दोन
मित्रांनो, या विहिरीमध्ये खूप सारे कासव बघायला भेटेल तुम्हाला. हे बघा, हे बघा,
भरपूर आहे. एक दोन तीन चार पाच सहा.
भरपूर आहेत ना.
हे बघ कोण आहे सांग आपल्याला किती आहेत बघ.
मित्रांनो, समोर बघताय जबरदस्त सीन आणि हरणीचा किल्ला आहे बघा, इथून क्लिअर दिसतोय. आणि आता आपण चाललोय गणपतीचं पाऊल बघायला. आणि इथून हे निसर्गरम्य जबरदस्त सीन. हा समोर दिसतो पूर्ण समुद्र, हे बघा, हा दिसणारा जबरदस्त नजारा आहे बघा. हा सगळा समुद्र आहे टोटल, हे बघा. आणि हे इथे गणपतीचं पाऊल. मित्रांनो, इथे गणपतीचं पाऊल आहे, तुम्हाला बघायला भेटेल. दोन मिनिटं. हे बघा,
हे गणपतीचं पाऊल. त्या गाण्याचा फोटो काढला तर इथे या बोटीवर काढला नाही. सनसेट घे.
फिरवायला अरे फिरवायला लागणार.
इथलं इथलं.
अंजारले बीच. आपण येताना दुसऱ्या मार्गाने आलो ना, जाताना आता दापोली मार्गे चाललोय आपण. आणि हा आपल्याला लागलाय तो अंजारले बीच. अंजारले ब्रिजवरनं चालू आहे. फिशिंग करतायत ते बघ. अरे त्या पाटीलचं बंडे इकडेच आहे घर, माझे मित्र आहे त्याचा.
हम्म.
हो हो हो, खतरनाक सीन.
खतरनाक व्ह्यू आहे बघ.
मित्रांनो, समोर बघताय हा जबरदस्त नजारा आणि हा पावसाळ्याचा व्ह्यू एवढा खतरनाक दिसतो ना. हे बघा सनसेट आणि हा दिसणारा सुंदर बीच आपला. हा सीन बघायला पावसाळ्यामध्ये खूप भारी वाटतो एकदम. आणि हा पण नजारा जबरदस्त दिसतोय. हे बघा, ते हरणं आहे ना खाली, हरणं आहे. हा कोणता बीच आहे? पाळंदे बीच.
यायचा.
दापोलीला पोहोचले. दापोली मार्केट ट्रॅफिक जाम आहे बघ, गाडी बंद पडली त्याची. चला इथून लेफ्ट पालगड, मंडणगड आणि समोर दापोली, दापोली चिपळूण.
चिपळूण चिपळूण चिपळूण.
चला वडापावचं दुकान बघ आपल्याला मस्त.
तेव्हा इथं हा पण छान वडापाव बनवतो आणि तो पण छान बनवतो, दोन्ही पण छान.
आलो आलो बस.
चुलीवरचं खायला मजा एक नंबर भारी. गॅसपेक्षा जी मजा येते चुलीवरचं जेवण जेवायला, मस्त. ओ वी इकडं बघ, साईर आरवी काय खाताय?
भात, चिकन, चपाती आणि हा कांदा.
लाईट बघ, छान आहे ना?
ती ओवी मध्ये एवढ्या लाईटी घरात लागत नाही कुठं. आणि सार्थक आज चे-, चेन्नई हरणार आहे बरोबर ना? पण आरसीबी हरली पाहिजे.
मांडी घाल.
चेन्नई आली पाहिजे.
पण आरसीबी हरणार आज.
पोरग्या नवऱ्याला बोलवली, ती चटई टाकली ना बसायला,
अरे तांब्या तो नाही.
हम्म.
तो चटईच्या मागे बसला, चटईच्या मागे बसला तो.
तोंड लावू मम्मी, तोंड लावू.
मांडी घालून.
मांडी घालून आपण बसतो ना, ही चटई, तो मागे बसला, त्याला वाटलं चटईवर ताट ठेवायचा.
हा.
मित्रांनो, काल जे आपण बघितलेली फाटी ते सगळे आज आपल्याला टाकायचे तिकडे नेऊन, आणि तेच काम सुरू झालं सकाळच. Good morning. सकाळचं म्हणून जबरदस्त आहे. हे बघा काय
धुवायला त्याला दोन वाजता
हा डीक खाली करायचं आता. या गोल्डी, ए, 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 ए.
ए पायाची नाही
हे आमचा नवीन गोल्डी.
इकडं.
तो तसंच करील,
चल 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 टाकूया पटापट.
चालून देणार नाही तुम्हाला तो, नाही तर डायरेक्ट घरात तरी जाईल.
अरे मारू घाबरतो कुठे.
काठी बसली बस. आडवा खाली
चला एक एक उचलून आपल्याला आता न्यायचे आहेत. म्हणा पटापट चल चल. मित्रांनो, आपलं मगाच सुरुवात केली आपण, अजून एवढे उरलेत. मम्मी बनवते आणि आम्ही टाकतोय. सकाळ सकाळ व्यायाम चाललाय. कुठला कलम बोलतोयस? काजू झालाय. हे फक्त एक आमचं कलम मेलंय, सुकला पूर्ण रे. हा मस्त झालाय बघा पटचा, हा छान झालाय. आणि चिकू ह्यावेळी कमी आलेत. चला आपलं काम पटापट करूया. मित्रांनो हे बघा, आपण मग अशी केवढा डेग होता फाट्यांचा, आणि आता सगळा संपला आपलं काम, आज क्लिअर झालं आहे.
खर्च करून पण खूप.
आता पूर्ण हे परत सगळं दगडीवरती लावून ठेवायचं, पावसाची तयारी सगळी. हा पूर्ण हे दगडीवरती लावून ठेवायचं सुकण्यासाठी. चला आता बघूया नाश्ता वगैरे करायला जाऊया आपण. मिसळ पाव सांगितलं आहे स्पेशल. आता नाश्त्याला आमच्या स्पेशल काशाची मिसळ पाव. साता कसे मस्त.
मस्त.
आपले आवड ये सर्वांबरोबर काय चल.
टाक.
<laughs> ओरिजिनल ओरिजिनल घरचं ना सोनू, एकदम भारी.
हा.
बनव बनव चल. मित्रांनो, आपलं दुपारचं जेवण झालं नाही, सकाळी बोलल्याप्रमाणे हे होते का दगडीवरती आपण सगळे लाकडं लावलेत आणि हे इथं आग लावले. इथं आपण पावसाळ्यामध्ये भाजी पेरणार.
हाय.
कसं वाटतंय गावाला येऊन?
एक नंबर आहे.
एक नंबर.
आणि ते पावसासारखं वातावरण पण झालं आणि बिजली कडकताय आणि ढग पण गडगडतंय, तसं वाटतंय की पाऊस पडणार आहे.
हां हां चला, हे सगळं पेटवून आपल्याला भाजीसाठी जागा तयार करायची. आणि हे सकाळी बघितल्याप्रमाणे आता इथं लावून टाकलं आपण दगडीवरती. आणि तिकडे साफसफाई चालू आहे सगळी जागा. आणि आमचा गोल्डीकडे खेळतोय.
आय ग मम्मी
चल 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 चल.
स्वामी ग माझी गुणाची ग गोल्डी.
<laughs> मित्रांनो, आपली आज दिवसभर सगळी कामं झाली. ते बघा, हे सगळं पेटवलं आपण, सगळं घराच्या बाजूने साफसफाई केली पावसाळ्याची. ते बघा, ते तिकडे पेटतं, इकडे पेटून टाकलं घर साफ. आणि हा बघा मावळता सूर्य, सुंदर नजारा. आणि आपण चालू आहे आता विहिरीवरती हातपाय धुवायला. आता विहिरीवर कोण सध्या पाणी भरायला जात नाही, कारण का नळाला पाणी भरपूर येतो. आणि ह्याचा व्हिडिओ तुम्ही ऑलरेडी बघितला असेलच पावसाळ्याचा. आणि आता बघूया विहिरीमध्ये किती पाणी शिल्लक राहिलं आहे. हाय काय रे पाणी दादू? चला हां बघूया पाणी किती शिल्लक आहे. ते आमची म्हशी वगैरे पाणी प्यायला. हा बैल बघा समोर मस्तपैकी एकदम. मित्रांनो हे बघा विहीर भरले. पहिले मे महिन्यात पूर्ण विहीर आटालेली असायची, कारण का सगळी माणसं पाणी न्यायला यायची. आता काय सगळ्यांच्या घरी पाणी, तर त्यामुळे विहीर पूर्ण भरले. हे बघा, आणि विहिरीचं खासियत म्हणजे पूर्ण तळापर्यंत अशा पायऱ्या आहेत खाली उतरायला. आणि पावसामध्ये आम्ही असं पोहतो इकडे. हे बघा पाणी फुल भरलेलं आहे.
शर्ट काढू.
आणि मे महिन्यातली मजा बघा, संध्याकाळची आंघोळी मस्तपैकी. हा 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 गार गार पाणी. <laughs> चू गार आहे.
पाठ कर पाठ कर पाठ कर.
<laughs> मित्रांनो चला, दिवसभर काम करून सगळं झालं, आता निघायची तयारी. आणि आपण चाललो मुंबईला. आता पाऊस जबरदस्त पडला मगाशी, वादळ वारा जबरदस्त होता आणि एकदम गार आवाज सुटले. गावावर निघताना पाय तर निघत नाही मुंबईला जायला, पण जबरदस्ती आपली जबाबदारी आहे, निघावं लागतं. आणि व्हिडिओ आता आपण इथं स्टॉप करूया.
खतरनाक व्ह्यू आहे आणि जबरदस्त माहोल. पुढचे व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. आता आपली गाडी पवारवाडीमधून आहे, बघूया आपण तिकडे, बघूया व्हिडिओ बनवूया परत. पण हा जो फील आहे जबरदस्त. हळूहळू पाणी उडेल, हळू. तर मित्रांनो आपली गाडी आले, आता मुंबई निघालो आपण.